Hi, good morning friends, good morning. आज मी ब्रेकफास्ट बनवला नाही. फौजी साहेबांनी कॅन्टीनमधूनच ब्रेकफास्ट आणला. आमच्या फौजी कॅन्टीनमध्ये ब्रेकफास्ट सगळाच मिळतो, जिलबी, समोसा, कचोरी, डोसा, इडली, उत्तप्पा. त्याच्यामुळे आज फौजी साहेब म्हणजे ब्रेकफास्ट बनवू नको, मी कॅन्टीनमधून आणतो. फौजीच्या कॅन्टीनमध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळा ब्रेकफास्ट असतो, दररोज वेगवेगळा. तर आज ब्रेकफास्टमध्ये मी ब्रेड, चहा आणि पार्सल आणले सगळं सरांनी. गरम गरम देतात लगेच. आज ब्रेकफास्टमध्ये मी घरी काहीच बनवलं नाही. वाव, उत्तप्पा, डोसा, तर तुम्हाला ब्रेकफास्ट उत्तप्पा डोसा येते, तुम्हाला पण माहिती आहे. फक्त ज्वारीची भाकर आणि पुरणपोळी येत नाही, बाकी सगळं येते. ही चटणी कशी काढायची, चटणी पण पार्सलमध्ये देतात अशी. हो. आज उठायला उशीर झाला, रात्री मी लवकर झोपले नाही, झोप येत नाही, काही काम बी नसते, उठायला उशीर. फौजी साहेबाला नऊ वाजता जावं लागते ऑफिसला, पण फौजी साहेबाला माहीत होतं मी लवकर उठत नाही. फौजी साहेब म्हणजे मी येतानाच कॅन्टीनमधून ब्रेकफास्टला आणतो, बनवू नको.
नाही तर ड्युटी चालू असल्यास तर सकाळी लवकर पाचला उठायचं, ड्युटीसाठी तयार व्हायचं, मला मग ड्युटीला जायचं. आता थोडा आराम वाटायला, एन्जॉय वाटायला, जरा एन्जॉय करून घ्यायचं. नवऱ्याला नोकरी असली का असा आराम भेटतो. बायकोला नोकरी असली, नवऱ्याला नसली की त्या बायकोला डबल डबल ड्युट्या कराव्या लागतात आणि घर भागवावं लागते. तसं माझं नाही. फौजी साहेबाच्या जीवावर आराम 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 आराम. हा, तुम्हाला सगळ्याला पल्ल्याला एकच प्रश्न आहे की मॅडम फक्त दोन बॅग घेऊन आलत्या, तर एवढं सगळं किचनमधलं सामान कसं काय? नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे सामान कुठून आलं, कसं आलं. मी तर काही आणलेलं नाही. चाय, ही फौजी साहेबाचा ब्रेकफास्ट हे घ्या.
ती सगळं तसं काढते.
बघा, उत्तप्पा, डोसा, इडली, चटणी ही फौजी कॅन्टीनमध्ये भेटलेलं असते सगळं. फौजी कॅन्टीनमध्ये बनतंय सगळं. Bye bye.